श्री स्वामी समर्थ. आज खूप दिवसानंतर मी लाँग व्हिडिओ शूट केलेला आहे. मला काही रिझनच भेटत नव्हतं लाँग व्हिडिओ शूट करायचा आणि कुठे बाहेर पण जात नव्हतो. आणि त्या आज ना मला रिझन पण भेटलेलं आहे आणि बाहेर पण जाणार आहे, त्यासाठीच म्हणलं लाँग व्हिडिओ शूट करावं. तर आम्हाला घ्यायला आलेले होते बबड्याचे पप्पा, बबड्याची आत्ती, दिदी. त्यानंतर आम्ही पण रिक्षात बसलो आणि आम्ही ना कुठं जाणार आहे ते तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल. आम्ही ना शिवमंदिरला जाणार होतो. सोमवार पण होता आणि बबड्याच्या आत्तीला सुट्टी होती. मेन म्हणजे बबड्याच्या आत्तीच म्हणली चला कुठंतरी जाऊया, काय सारखं वहिनी घरात बसायचं, म्हणूनच आम्ही आलो होतो. पण आम्हाला काय माहिती सोमवार असल्या कारणाने एवढी गर्दी असेल, ते मनातच आलं नाही गर्दी वगैरे असेल. आम्हाला वाटलं असेल मोकळं. दर्शन वगैरे घेऊन म्हणलं पुढे आम्हाला थोडंसं डीमार्टमध्ये पण जायचं होतं. पण गर्दी एवढी बघून असं वाटत होतं की बाहेरून दर्शन घेऊन जावं की काय. बघा किती मोठी लाईन लागली होती दर्शनासाठी. पण काय करणार, थोडेसे फोटो वगैरे क्लिक करायला घेतले लगेच.
रुद्र.
दर्शन वगैरे तर बाहेरूनच घेतलं. म्हणलं आतमध्ये काय बबड्याला घेऊन जायची हिंमतच नाही एवढ्या मोठ्या लाईनमध्ये लागून, म्हणून दर्शन वगैरे बाहेरूनच घेऊन बाहेर आलो. आणि इकडे लगेच टिक्केसुद्धा लावायला घेतले. जाताना काही लावले नव्हते, पण येताना म्हणलं लाव, म्हणूनच टिक्के वगैरे आत्तीनं, मी, बबड्यानं सगळ्यांनी लावायला घेतले होते. पण बबड्या तर आमचा काय टिक्का लावूच देत नव्हता. बघा कसे नखरे करत आहे.
राहू दे पूजा, राहू दे तिला, वहिनीला लाव.
ए रुद्र.
आम्हाला काही जास्त खरेदी करायची नव्हती, थोडंफारच सामान घ्यायचं होतं म्हणून निघालो खरं होतं. पण आम्हाला तिथे काय आवडलं पण नाही. त्यानंतर आम्ही वरती गेलो. वरती असे किड्सचं वगैरे सेक्शन आहे, कपडे शॉपिंग. आणि हे म्हणजे काय लेडीजचा जीवच असतो ना, तुम्हाला तर माहितीच आहे. म्हणून वर आलो होतो, अगोदर भांड्याच्या सेक्शनमध्येच गेलो. आम्हाला नंतर दीदीसाठी छोटासा डबा बघायचा होता, आम्हाला काय भेटला नाही. त्यानंतर तसंच खाली हात आलो घरी. त्यानंतर आम्हाला काही डीमार्टमधला पिझ्झा परवडला नसता म्हणून आम्ही बाहेरच पिझ्झा खायला गेलो होतो. तिथला पण एकच नंबर पिझ्झा लागतो. आहा काय मस्तच.
काय करू दे, हिला विचार ना, वहिनीला विचार ना.
बघा आमच्या किट्टूला कसे कपडे घातलेले आहेत. थंडी आली ना, थंडी खूप वाढली, त्यामुळेच आमच्या किट्टूला पण कपडे शिवलेले आहेत मम्मीनं. एक नंबर दिसते ना.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बाबड्याचे पप्पा आलते बाबड्याला भेटायला, कारण त्यांना ना बाबड्याला सारखं बघावंसं वाटतं. आधी तो सासरवाडीमध्ये पायसुद्धा ठेवत नव्हते. बाबड्याचे पप्पा या म्हटलं तरी येत नव्हते आणि आता स्वतःच्या पोरामुळे सारखं येत आहेत. म्हणजे बघा किती फरक असतो ना, बायकोला एवढा जीव लावत नाहीत पण पोराला एवढा जीव लावतात. अगोदर त्यांना या म्हटलं पाया पडले तरी येत होते, आता पोरासाठी एका शब्दावर येतात. म्हटलं बाबड्या तुम्हाला बोलवत आहे तर लगेच येतात बाबा. काय करावं या बाबड्याचं बाप्पाचं काय समजत नाही. माझ्या बाबड्याच्या पप्पाचा बाबड्यावर खूपच जीव आहे, काय सांगा. माझ्यावर पण तेवढा नसेल तेवढा बाबड्यावर आहे. त्यानंतर बाबड्याचे पप्पा गेले की लगेच बाबड्याला झोपी घालायला घेतलं, कारण थंडी आहे आणि थंड वातावरणात लगेच मुलं झोपून जातात ना, म्हणूनच.